भाजपकडून मनपाला निवेदन. ईदला पाणी वेळेवर, दिवाळीत का नाही? देवा पाटील यांचा सवाल. मालेगाव शहरातील पाणीपुरवठा विभागाच्या गलथान कारभाराचा निषेध करत भारतीय जनता पक्ष मालेगावतर्फे आयुक्त रवींद्र जाधव यांना निवेदन देण्यात आले. गेल्या अनेक दिवसांपासून नागरिकांना योग्य वेळी पाणीपुरवठा न होत असल्याबाबत संताप व्यक्त करण्यात आला. नवरात्र दसरासारख्या हिंदू सणाच्या काळात पाणी पुरवठा खंडित होतो, परंतु ईद व मुहरमच्या काळात मात्र पुरवठा सुरळीत असतो, हे प्रशासनाचे दुहेरी धोरण आहे का, असा सवाल भाजपा शहराध्यक्ष देवा पाटील यांनी उपस्थित केला. अतिवृष्टीमुळे जलसाठा मुबलक असूनही नागरिकांना हक्काचे पिण्याचे पाणी न देणे हे गैरजबाबदार वर्तन असल्याचे मत जिल्हाध्यक्ष निलेश कचवे आणि राज्य परिषद सदस्य लकी गिल यांनी व्यक्त केले. त्यांनी पुढे सांगितले की, जर ही समस्या कायम राहिली तर आम्ही मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याकडे तक्रार करू. भाजप पदाधिकाऱ्यांनी पुढे नमूद केले की, मनपा प्रशासनाचे जातीयवादी धोरण बंद करण्यात यावे. वारंवार पाईपलाईन लिकेजच्या नावाखाली लाखो रुपयांची बिले काढली जात आहेत. या व्यवहारांमध्ये भ्रष्टाचार होत असल्याचा संशय असून चौकशी केली जावी. यावेळी उपस्थित होते निलेश कचवे, लकी गिल, देवा पाटील, संदीप भुसे, मिलिंद भालेराव, ॲडव्होकेट योगेश निकम, पप्पू मेंबर, सौ सुरेखा भुसे, कल्पना पाटील, नालिनी पाटील, दिलीप पाथरे, निलेश सोनवणे आणि इतर पदाधिकारी.
अनेक दिवसापासून मनपा प्रशासनाचं पाणी पुरवठा विभाग हे मालेगाव शहराच्या जनतेला वेठीस धरण्याचं काम करत आहे. दोन दिवसाआड पाणी द्यायचा यांचा विषय होता. ते पाणी यांच्या कुठल्या तरी पाईपलाईनमध्ये घोटाळा होतो, लिकेज होते. एकच पाईपलाईन तीन तीन वेळेस लिकेज होते आणि ते दोन दिवसाआडचं पाणी कुठे पाच दिवस आड, सहा दिवस आड असं ते पाणी पुरवठा करत आहे. मालेगाव शहरात यापूर्वी देखील अशाच पद्धतीने ह्या लिकेज पाईपलाईनवर भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न मनपा प्रशासन असतील, ठेकेदार असतील करत आहेत. कारण ती लिकेज झालेली पाईपलाईन दुरुस्तीसाठी जे बिलं काढली जातात ती लाखोची असतात. हा विषय सगळ्यात महत्त्वाचा आमचा असा आहे की दिवाळीसारखा पवित्र सण, नवरात्रीसारखा सण गेला, आता दिवाळी आली. नवरात्रीसारख्या सणात दसऱ्याच्या दिवशी पाणी पुरवठा हा हिंदूंचा पवित्र सण असून धुण्याचा सण, साफसफाईचा सण आणि त्या सणाच्या निमित्तानं जी साफसफाई करायची होती फक्त पाणी अभावी ती करता आली नाही. आता आली आहे दिवाळी आणि दिवाळीसारख्या सणाला सुद्धा मनपा प्रशासन जर पाणी देणार असेल, वेळेवर देणार नसेल तर ह्या मनपा प्रशासनाचा सगळ्यात आधी मी निषेध करतो. भारतीय जनता पार्टीच्या मालेगाव जिल्ह्याकडून आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की येणाऱ्या काळात दिवाळी सण आहे आणि या सणाला एक दिवसाआड पाणी मनपा प्रशासनाने या ठिकाणी द्यावं.
ती आमची जी काही मागणी आहे ती जर पूर्ण केली नाही तर आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन म्हणजेच महिलांचा हंडा मोर्चा आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मनपा प्रशासनावर आमचा दुसरा आरोप आमचा आहे की ईद असो, मोहरम असो, वेळेवर पाणी देण्याचं काम महापालिका त्या ठिकाणी करत असते, परंतु हिंदूंचा सण असला तर महापालिका पाणी पुरवठा असेल, तुमचं वीज खातं असेल, स्ट्रीट लाईट असेल, त्या ठिकाणी व्यवस्थित व्यवस्था देत नाही. मग महापालिका ही जाणून बुजून करते का? महापालिका मालेगाव शहर शहरात जे शांततेने नांदत आहे इथे जातीयवादाची ठिणगी तर नाही टाकत आहे ना, असा आरोप माझा मनपा प्रशासनावर आहे. म्हणून असं न करता आम्ही या ठिकाणी एक दिवसाआडची जी मागणी केली आहे पाणी पुरवठ्याची, ती पाणी पुरवठ्याची मागणी पूर्ण करावी आणि मालेगाव शहरात असलेला दिवाळी दसरा जो सण आहे तो अतिशय उत्साहात साजरा करण्यासाठी महापालिका प्रशासनाने सहकार्य करावं. धन्यवाद.